नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय क्लास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवोदय नव जे चौथ्या वर्गामध्ये आहे आणि आता यावर्षी जूनपासून पाचव्या वर्गामध्ये जाणार त्यांच्यासाठी ही नवोदयची एक्झाम असते. ती एक्झाम जानेवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्याच्या दरम्यान घेतल्या जाते. तर आपण त्याच्यामध्ये काय काय सिलेबस आहे ते आपण बघूया. तर त्याच्यामध्ये आपण नवोदयची जी एक्झाम देतो त्याच्यामध्ये तीन सब्जेक्ट आहे. तर एक आहे मानसिक क्षमता चाचणी, दुसरं आहे अंकगणित आणि तिसरं आहे मराठी भाषा. म्हणजे त्याच्यामध्ये उतारे, समानार्थी शब्द, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल शब्द आणि मरा व्याकरण, व्याकरणाचा थोडा भाग आहे, म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण हा जो प्रकार आहे. तर मी तुम्हाला आता मानसिक क्षमता चाचणीमधले दहा घटक आहेत त्याच्यामध्ये मानसिक क्षमता चाचणीमधले. तर पहिला घटक आहे वेगळेपण शोधा, दुसरा घ घटक आहे जुळ जुळवणारी जुळणारी आकृती, तिसरा आहे आकृती पूर्ण करा, चौथा आहे मालिका पूर्ण करा, पाचवा आहे सहसंबंध, सहावा आहे भौमितिक भौमितिक रचना पूर्ण करा, सातवा आहे आरशातील प्रतिमा, आठवा आहे घडी घाला व घडी उकला, नववा आहे अवकाश कल्पना तुकडे जोडा आणि दहावा आहे लपलेली आकृती शोधा. हे झालं आपलं मानसिक क्षमता चाचणी. तर याच्यामध्ये आपल्याला पाठांतर करण्यासारखा भाग काहीच नसतो. एकही शब्द पाठ करण्याचा मानसिक क्षमता चाचणीमध्ये गरज पडत नाही. पण पण आपल्याला मानसिक क्षमता चाचणीमध्ये जे काय म्हणजे आपल्या नजरेचाच खेळ, एक प्रकारचा नजरेच्याच खेळावर आपले हे उदाहरणं आपण सोडू शकतो. वेगळे पद शोधा, तर त्याच्यामध्ये कोणतं सूत्र लागणार आहे, कोणतंच नाही. तर आपल्याला चार आकृत्या दिलेल्या ऑप्शनमध्ये चार आकृत्या दिलेल्या आहेत, त्याच्यामधली तीन सेम असतील आणि एकच वेगळी असेल, हे शोधा. ते फक्त आपल्या नजरेच्या याच्यावरती आहे. ज्याची नजर तीक्ष्ण त्याचा ॲन्सर फास्ट. आता आपण बघूया अंकगणित. अंकगणितामध्ये आपण एकूण याच्यामध्ये पंधरा गणित आहेत, हे सॉरी पंधरा घटक आहेत. तर आपण बघूया संख्या आणि संख्या पद्धती. याच्यामध्ये नैसर्गिक संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या आणि काय म्हणतात रोमन अंक, हे जे अंक आहेत, आंतरराष्ट्रीय अंक, हे सगळे संख्या पद्धतीमध्ये येणार. आता पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया. आता गणित म्हटलं की त्याच्यामध्ये चार क्रिया आल्या, बेरीज, बेरीज वजाबाकी, भागाकार आणि गुणाकार ह्या क्रिया. आणि तिसरा आहे अपूर्णांक आणि त्यावरील क्रिया. चौथा आहे अवयव व गुणक आणि आणि त्याचे गुणधर्म. पाचवा आहे संख्याचे मसावी व लसावी. सहा आहे दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया. सात आहे दशांश आणि व्यवहारिक अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर. आठ आहे लांबी, वस्तुमान, धारकता, कालमापन, चलन इत्यादी म्हणजे राशीचे मापन करण्यासाठी संख्येचा उपयोग. नऊ आहे आंतर, काळ, गती आणि मापन. आता आपण बघूया दहावं. आता याच्या दहामध्ये आपल्याला दिलेलं आहे गणितीय सूत्रे आणि अंदाजीकरण. अकरा आहे गणितीय सूत्रे आणि सरलीकरण म्हणजे समीकरण, शतमान आणि त्याचा उपयोग. तेरावा आहे नफा आणि तोटा. चौदावा आहे सरळ व्याज आणि पंधरावा आहे परिमिती, क्षेत्रफळ, घनफळ, आकारमान. हे झाले आपले अंकगणितचे. आता आपला विषय राहिलेला आहे भाषा म्हणजे मराठी विषय. हा दिसतो सोपा पण अवघड आहे, पण अभ्यास केला तर आपल्याला हळूहळू जर जर तुम्ही अभ्यासामध्ये सातत्य ठेवलं, कंटिन्युटी जर ठेवली तर तुम्हाला नंबर तुमचा शंभर टक्के लागू शकतो. तुम्ही एक दिवस क्लास करसाल, दुसऱ्या दिवशी कर करसाल नाही, तर तुम्हाला आज काय शिकवलं उद्या कसं कळणार आहे? तर त्याच्यासाठी आपल्याला रोज क्लास करणं गरजेचं आहे. तर आता भाषेमध्ये काय येणार आहे, मी तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये उतारे याच्यामध्ये उतारे येणार आहेत आणि उतार्यामध्ये आपल्याला उतारा वाचूनच प्रश्न म्हणजे उत्तर शोधावं लागणार आहे. तर त्याच्यामध्ये मराठी व्याकरण, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि अलंकारिक शब्द, ध्वनिदर्शक शब्द. कारण की आता दिवसांदिवस पॅटर्न हे चेंज होत चाललेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला मराठीचा बराच अभ्यास करावा लागणार आहे. तर आज आपण इथे बघितला सिलेबस की नवोदयला कोणकोणते घटक आहेत आणि चॅप्टर किती आहेत हे बघितलेलं आहे. तर आपल्याला इथे तर आपण एक दोन दिवसामध्ये नवीन बॅचला म्हणजे दोन हजार पंचवीस, आता झालेली एक्झाम कधीची होती? दोन हजार चोवीसची. आता आपल्याला कोणत्या एक्झामची तयारी करायला लागणार आहे? दोन हजार पंचवीसची. म्हणून आपण आता जे पंचवीससाठी जे चौथीचे विद्यार्थी आहे, जे आता पाचवीमध्ये जाणार आहेत, एक्झाम देणार आहेत, त्यांच्यासाठी हा क्लास त्यांनी जर कंटिन्यू केला तर बेसिक बेसिक आधी करून घ्यायचं आणि नंतर कंटिन्यू क्लास केला की तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार. तर आपण एक दोन दिवसामध्ये क्लास सुरू करणार आहोत. धन्यवाद.